आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
पाचशे द्यावा, पाचशे द्यावा, पाचशे द्यावा, पाचशे द्यावा. एवढं बी नाही. शंभर तरी कर. आमने इज्जत पन्नास नाही का? एवढं बी नाही. शंभर तरी कर. आमने इज्जत पन्नास नाही का? पाचशे द्यावा, पाचशे द्यावा, पाचशे द्यावा, पाचशे द्यावा.
कसगाव, कसगाव.
एवढं बी नाही. शंभर तरी कर.
अरे केनी गाडी नाना त्या.
आमने इज्जत पन्नास नाही का?
केनी गाडी आहे दादा.
शंभर तरी कर. आमने इज्जत पन्नास नाही का?
कसगाव, कसगाव.
एवढं बी नाही. शंभर तरी कर. आमने इज्जत पन्नास नाही का?
नाही दादा.
अरे केनी गाडी नाना त्या.
अरे पन्नास
हो दादा, प्रत्येक टाइमला देतच आम्ही.
केनी गाडी आहे दादा.
शंभर कर, शंभर कर, नंतर व्यापारीकडे दिला कर लवकर.
नाही हो, व्यापारी देत नाही दादा.
शंभर तरी कर. आमने इज्जत पन्नास नाही का? अरे प्रत्येक टाइमला शंभर कर, नंतर व्यापारीकडे दिला कर लवकर.
अ सोमाबू, पन्नास दे, देतच आम्ही. पन्नास दे ना दादा, आम्ही प्रत्येक टाइमला देतच ना, व्यापारी देत नाही. हा दादा.
अरे पाचशे सुट्टा लेणार रे.
अ सोमाबू, पन्नास दे, पन्नास दे ना दादा, आम्ही प्रत्येक टाइमला देतच ना.
कर लवकर कर.
हा,
अरे पाचशे
सुट्टा नाहीत ना.
कर लवकर कर.
एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, एक ट्रॅफिक पोलीस ट्रकवाल्याकडून पैसे घेताना, काही ओळख पटली आणि काय कारवाई?
ते सोशल मीडियामध्ये परवापासून एक अ, जळगावमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होत्या. ती व्हिडिओ आमच्यापर्यंत आलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या प्रथमदर्शनी प्रिलिमिनरी एन्क्वायरी करण्यात आलं. ती व्हिडिओ पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीतला आहे ते असं माहिती पडलं माहिती पडलेलं आहे. ती व्हिडिओ पाचोरा बडगाव रस्त्यावरची आहे आणि त्याच्यामध्ये जे पन्नास रुपये पैसे घेत असताना दिसणारे एक कर्मचारी आहे, त्याचं नाव आहे प- पवन पाटील, यांना सस्पेंड करण्यात आलं आहे आणि त्याच्यासोबत आणखीन दोन कॉन्स्टेबल ते कारवाई करताना दिसत आहेत. म्हणजे त्यांचीही एक अ, संशयास्पद भूमिका असल्यामुळे त्या दोघांना देखील आम्ही सस्पेंड करण्यात आलेलं आहे. आणि ही जे प्रिलिमिनरी एन्क्वायरी आहे एस डी पी ओ पाचोरा येरुलेनकडे देण्यात आलेलं आहे.
म्हणजे एकूण तीन कर्मचारी अ,
एकूण तीन कर्मचाऱ्यांना सस्पेंड करण्यात आलं.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.